स्वागत आहे आपले आमच्या Mr Tour and Mrs Food या यूट्यूब चॅनलवर. आता आपण worliला आलेलो आहोत आणि worliवरून आपण नवीन कोस्टल रोड ओपन झाला आहे त्या दिशेने पुढे जात आहोत. आपण आता कोस्टल रोड कसा आहे ते मुंबईकरांसाठी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आपल्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे की आपल्या भारतामध्ये पाण्याखालून जाणारा पहिला टनल बनला आहे आणि तो सुद्धा महाराष्ट्रात आणि तो सुद्धा मुंबईमध्ये. आपल्या मुंबईकरांसाठी खूपच आनंदाची गोष्ट आहे आणि तो मुंबईकरांचा अभिमान आपण आता बघायला जातोय. त्याची सफर आम्ही तुम्हाला आमच्या चॅनलतर्फे घडवणार आहोत. तर चला आता आपण जाऊया कोस्टल रोडने, ज्याची फक्त एकच मार्गिका चालू केलेली आहे. सध्या तरी काम चालू असल्यामुळे फक्त सकाळी 8 ते संध्याकाळी 8 वाजेपर्यंत एक मार्गिका ओपन केलेली आहे. त्याने आपण जातोय. त्याच्यावर स्पीड लिमिट 60चा आहे आणि आता आपण पाहू शकताय की आपण आता जवळपास पोहोचलेलोच आहोत कोस्टल रोडच्या एंट्रीला. आपल्याला हा साईन बोर्ड दिसतोय, त्या साईन बोर्डवरती कोस्टल रोडला जाण्याचा मार्ग दाखवलेला आहे. आता आपण worliच्या दिशेने आलेलो आहोत आणि कोस्टल रोडने आपण जातोय. कोस्टल रोड दाखवण्याचा प्रयत्न करतोय आमच्या चॅनलतर्फे आम्ही आपल्याला मुंबईकरांचा अभिमान कोस्टल रोड. चला कोस्टल रोडची सफर करूया. जो भुयारी मार्ग समुद्रातून जाणार आहे त्याची आपण सफर करायला जातोय. चला कोस्टल रोडला जाऊया. आपण आता कोस्टल रोडवर एंट्री केलेली आहे. आपण पाहू शकताय कोस्टल रोडवर एंट्री झालेली आहे आपली. कोस्टल रोडचा व्ह्यू आपण पाहू शकताय. आपण ब्रिज चाललेला आहे. कोस्टल रोड खूप सुंदर, प्रशस्त, अगदी मुंबईकरांची वाहतूक कोंडीतून सुटका करण्यासाठी हा कोस्टल रोडची निर्मिती केलेली आहे. आणि आपण पाहू शकताय कोस्टल रोडचा हा पूर्ण व्ह्यू आम्ही तुम्हाला आमच्या चॅनलतर्फे दाखवत आहोत. आपण पाहू शकताय कोस्टल रोड, समुद्र बघा, महालक्ष्मी मंदिरचा पूर्ण नजारा इथून दिसतोय. महालक्ष्मी मंदिर, समुद्र, हाजी अली, हाजी अलीचा हा नजारा आहे. कोस्टल रोड काम चालू आहे सध्या, पण एक मार्ग खुला केलेला आहे मुंबईकरांसाठी सकाळी 8 ते रात्री 8 वाजेपर्यंत. कोस्टल रोडची सफर करतोय आपण आमच्या चॅनलच्या माध्यमातून. आपल्याला कालच ओपन झालेल्या कोस्टल रोडची सफर.
भारताचा अभिमान, समुद्राखालून बनलेला टनल पहिल्यांदाच, आणि तो सुद्धा आपल्या मुंबईमध्ये. मुंबईकरांसाठी खूप अभिमानाची गोष्ट, मुंबईकरांचा अभिमान कोस्टल रोड आपण पाहू शकताय. जो पहिला टनल भारतामध्ये बनलेला आहे समुद्राखालून, तो मुंबईमध्ये बनलेला आहे कोस्टल रोडचा. आपण सफर चालू आहे आपली कोस्टल रोडने. ही बसची लाईन आहे, इथून बस आहेत, फक्त टू व्हीलर अलाउड नाही आहे इथे. ही बसची लाईन दिसते आपल्याला आणि फोर व्हीलर, टू व्हीलर allowed नाही आहेत. इथून भुलाभाई देसाई रोडला लेफ्ट साईडला एक्झिट दिलेली आहे. आपण पाहू शकता भुलाभाई देसाई रोडला एक्झिट दिलेली आहे लेफ्ट साईडने आणि नरिमन पॉईंटसाठी सरळ जातोय. आता आपण टनलमध्ये एंट्री करणार आहोत. आपण पाहू शकताय आपण भारतातल्या पहिल्या अंडर सी टनलमध्ये एंट्री करतोय. भारतातल्या पहिल्या अंडर सी टनलमध्ये आपण आता एंट्री करतोय. आपण पाहू शकताय आपण एंट्री करतोय. पहिल्यांदाच ही सफर आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत. अंडर सी टनल आपण आता एंट्री करतोय. आपण पाहू शकताय आपण एंट्री करतोय. एंट्री पॉइंटवर आलेलो आहोत आपण आणि झाले आपली आता टनलच्या आतमध्ये जाण्याची, आपण आता टनलच्या आतमध्ये शिरतोय. आता आपण टनलच्या आतमध्ये शिरतोय. आपण अंडर सी टनलमध्ये आता एंट्री केलेली आहे.
समुद्राखालून बनवलेला रस्ता अंडर सी टनल हा 2 किलोमीटरचा आहे आणि तो प्रियदर्शनी पार्क ते मरीन ड्राईव्हच्या दरम्यान आहे.
खूप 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 अभिमानाची गोष्ट आहे आपल्यासाठी, मुंबईकरांसाठी, आपल्या भारताची शान under tunnel, under sea tunnel, under sea tunnel आपल्या खूप अभिमानाची गोष्ट आहे. किती सुंदर आपल्या इंजिनियर्सनी बनवलेला आहे बघा, किती सुंदर नमुना आहे अंडर सी टनलचा. आईस पैस पूर्ण पूर्ण रस्ता अगदी एकदम सुंदर टनल बनवलेला आहे. अंडर what आपण आता ॲक्च्युअल समुद्राखालून जातोय. आपण समुद्राखालून हा टनल आहे, आपण समुद्राच्या खालून एंट्री जातोय मरीन लाईन्सकडे. आपण समुद्राच्या आतून जातोय. आपण पाहू शकताय किती सुंदररित्या बनवलेलं आहे, आपलं काम किती सुंदररित्या झालेलं आहे.
आपण समुद्राच्या खालून जात आहे. आपण समुद्राच्या खालून चाललेलो आहे. टनल पूर्ण समुद्राच्या खालून चाललेला आहे आणि आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यासाठी सफर घेऊन आलेलो आहोत. किती सुंदर दृश्य आहे बघा, मनोहारी दृश्य, अगदी मन मोहून टाकणारं दृश्य आपल्याला दिसतंय. आपल्या इंजिनियर्सची कमाल, आपल्या भारताची शान, मुंबईकरांचा अभिमान आपल्यासाठी खूप सुंदर, खूप सुंदर निर्मिती आहे, खूपच सुंदर निर्मिती आहे. मुंबईकरांचा खरोखर अभिमान, गर्वाने मान ताठ व्हावी असा हा टनल बनलेला आहे. आपण आता समुद्राच्या खालून जातोय. समुद्राच्या, महाराष्ट्राची शान, मुंबईचा मान, अभिमान. आपण समुद्राच्या खालून चाललेलो आहोत. अंडरसी टनल, त्याच्यामधून आपण आता प्रवास करतोय. अंडरसी पहिला भारतातला टनल आहे हा आणि तो सुद्धा आपल्या मुंबईमध्ये आहे आणि त्याचा अभिमान आहे आपल्याला. आपण पाहू शकता हे दृश्य पूर्ण अंडरसी टनलचं आहे. आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी ही सफर घेऊन आलेलो आहोत. हा टनल बघा किती सुंदररित्या. आता आपण टनलच्या बाहेर एक्झिटला आलेलो आहोत. आता आपण समुद्राच्या खालून बाहेर पडून आता आपण एक्झिट पॉइंटला आलेलो आहोत. टनलच्या एक्झिट पॉइंटला पोहोचलेलो आहोत आपण. आपण पाहू शकताय आपण आता एक्झिटला निघालेलो आहोत. आपण एक्झिट पॉइंटवर आलेलो आहोत. आपल्याला इथे साईन बोर्ड दिसतोय लेफ्ट साईडला, नवीन marine line station. Under sea water tunnel मधनं आपण एक्झिट केलेले आपण माझ्या मागे पाहू शकता. आता आपण अंडर सी टनल मधनं बाहेर पडलेलो आहोत. आपण मरीन लाईन स्टेशनच्या ह्या एक्झिटला बाहेर पडलेलो आहे. आपण पाहू शकता माझ्या मागे हा समुद्र दिसतोय मागून आणि ह्या सगळ्या सगळ्या गाड्या तिकडूनच येताना आपल्याला दिसत आहोत. आपण आता एक्झिट केलेली आहे.
2018ला या कोस्टल रोडचे काम चालू झाले आणि 2024ला त्याचा एक मार्ग worli ते marine drive हा खुला झालेला आहे.
आजचा हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.